dhule शहरातील L M Sardar Urdu high school देवपूरजवळ रविवारी दुपारी भीषण अपघातात तरुण जागीच ठार. उच्च दाब वीज पुरवठ्याने चंपाबाग पत्रकार कॉलनीतील घरगुती विद्युत उपकरणे झाली बंद. नुकसान भरपाईसाठी नागरिकांचा रास्ता रोको. नगाव एज्युकेशन सोसायटीला हायकोर्टाचा झटका. लाच मागणाऱ्या संस्था चालकाला ठोठावला एक लाख रुपयांचा दंड. आंबेडकरी चळवळीतील लढवय्या पॅन्थर विशाल संजय पगारे काळाच्या पडद्याआड, चळवळीचं मोठं नुकसान. dhule शहरातील देवपूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या देवपूर परिसरातील एल एम सरदार उर्दू हायस्कूलसमोर रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी अडीच ते तीन वाजेदरम्यान भीषण अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू झाला. शहरातील आग्रा रोडवरील दत्त मंदिराकडून एम एच अठरा वाय एकाहत्तर पंधरा या क्रमांकाच्या जय विश्वकर्मा जय मल्हार लिहिलेल्या दुचाकीवरून दुचाकी स्वार देवपूरच्या दिशेनं जात असताना उर्दू हायस्कूलजवळ मागून एम एच अठरा बी जी एकसष्ट एकोणावीस या क्रमांकाच्या ट्रक चालकाने दुचाकी स्वाराला मागून जोरदार धडक दिल्याने तरुण जागीच ठार झाला. धडक देताच दुचाकी स्वार हा ट्रकच्या डाव्या बाजूच्या मागच्या चाकात सापडून त्याच्या डोक्याचा भाग आणि चेहरा छिन्नविच्छिन्न झाला. या तरुणाला ओळखणं देखील कठीण झालं असून तो जागीच ठार झाला. अपघात होताच ट्रक चालकाने तेथून पळ काढला, परंतु काही तरुणांनी त्याला पुढे गाठलं आणि त्याला चांगला चोप देत देवपूर पोलिसांच्या स्वाधीन केलं. घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. अपघातस्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अपघातस्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मयत तरुणाचा मृतदेह पंचनाम्यानंतर शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. घटनेबाबत देवपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव रोहित सूर्यवंशी असून तो शहरातील रामचंद्रनगर येथील रहिवासी असल्याचं समजतं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोड परिसरातील चंपाबाग आणि पत्रकार कॉलनीत उच्च दाबाने वीज पुरवठा झाल्यानं नागरिकांच्या घरांमधील विद्युत उपकरणे बंद पडून मोठं नुकसान झाल्याची घटना रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. यामुळे संतप्त झालेल्या नागरिक आणि महिलांनी वीज वितरण कंपनीच्या साक्री रोड येथील कार्यालयाबाहेर नुकसान भरपाईची मागणी करीत भर तळपत्या उन्हात रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे साक्री रोडवर शिवतीर्थाकडील भाग आणि पंडित नेहरू पुतळ्याच्या बाजूच्या भागात वाहतूक काही काळ खोळंबली होती. तक्रार करण्यास गेलो असता वीज वितरण कार्यालयात अधिकारी आणि काही कर्मचारी हजर नव्हते. बोटावर मोजण्याइतकेही कर्मचारी ड्युटीवर नव्हते, असं नागरिकांनी सांगितलं. जे होते त्यांनी तक्रारीची दखल न घेता उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे नागरिक संतप्त होऊन रस्त्यावर उतरले. नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केल्यानं रस्त्यावरील वाहनांची तारांबळ उडाली. दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या रांगा लागल्या. सध्या तापमानाचा पारा चौवेचाळीसवर गेल्यानं रणरणत्या उन्हात नागरिक दुपारच्या वेळी सहसा घराबाहेर पडत नाहीत. रोजचं कामकाज आणि अत्यावश्यक कामांसाठी पुरुष, महिला सकाळीच घरातून निघून जातात. शाळा कॉलेजेसलाही सुट्या असल्यानं तरुण तरुणी आणि लहान मुले घरातच बसून मोबाईलमध्ये व्यस्त असतात किंवा टी व्हीवरील कार्यक्रम पाहण्याचा आनंद घेतात. अशीच व्यस्तता रविवारी चंपाबाग आणि पत्रकार कॉलनीत असताना अचानक उच्च दाबाने वीज पुरवठा झाला आणि क्षणातच विजेच्या चिंगाऱ्या उडून नागरिकांच्या घरांमधील विद्युत उपकरणे एका झटक्यात बंद पडली. काही ठिकाणी जाळ झाला. अचानक घडलेल्या या प्रकाराने नागरिक घाबरले. घराबाहेर आले तर जो तो एकमेकांना आपली विद्युत उपकरणे बंद पडल्याबाबत सांगत होता. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याचीच सर्वत्र चर्चा सुरू असताना त्यावरून स्पष्ट झालं की उच्च दाबाने वीज पुरवठा करण्यात आल्याने ही दुर्घटना घडली आहे. यामुळे नागरिकांच्या घरांमधील प्रामुख्याने टी व्ही, फ्रीज, पंखे, कूलर्स, पाण्याच्या मोटारी इत्यादी विद्युत उपकरणे जळाली आहेत. विजेच्या स्विच बोर्डमध्येही जाळ होऊन विद्युत उपकरणे बंद पडलीत. अशा या वीज वितरण कंपनीच्या बेजबाबदार आणि भोंगळ कारभाराने जनता प्रचंड त्रस्त आहे. पावसाचे दोन चार थेंब जरी पडले किंवा थोडासा जरी वारा आला तरी वीज गायब होते. मग वीज वितरण कंपनीचं नेमकं नियोजन काय याविषयी संशय वाढतो. पावसाळा सुरू होण्यापूर्वी निर्माण होणारी संभाव्य परिस्थितीचा अंदाज घेऊन अगोदरच काही उपाययोजना केल्या जात नाहीत. अधिकाऱ्यांचे मोबाईल not reachable असतात. कर्मचारी कार्यालयातील फोन उचलत नाहीत. वीज पुरवठ्याचा पूर्णतः बोजवारा उडालाय. समाधानकारक आणि पुरेसा वीज पुरवठा मिळत नसताना जनतेने फक्त महागडी वीज बिलेच भरत राहून हा अन्याय आणि गैरसोयी कुठवर सहन करायच्या? या असहायतेच्या भावनेतूनच चंपाबाग आणि पत्रकार कॉलनीतील नागरिकांचा रविवारी उद्रेक होऊन ते रस्त्यावर उतरले. हा जनप्रक्षोभ आणखी वाढल्यास सर्वस्वी वीज वितरण कंपनीच जबाबदार राहील. त्यामुळे वीज वितरण कंपनीने त्वरित आपल्या कारभारात सुधारणा आणून तत्परता आणावी हीच अपेक्षा.
पत्रकार कॉलनीमध्ये आम्ही राहतो. एकदम स्फोट झाला, टीव्ही, पंखे, कूलर सर्व हे झालं आमचं, खराब झालं.
जळून दिसलंय.
एकदम कूलर शॉर्ट झालं. एम एस सी बी आले तर आमची गोटच घेत नाही काहीच, सर्व बंद आहे इथून तिथून. आणि अचानक स्फोट झाला जोरात, ते पूर्ण घरांमध्ये झाला आणि पूर्ण घरांमध्ये काही ना काही नुकसानी झाल्या.
अचानक पूर्ण कॉलनीमध्ये.
परिसरातील चंपाबाग व पत्रकार कॉ पत्रकार कॉलनी या परिसरातील प्रत्येक घरात विजेचा दाब अचानक वाढल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रत्येक घरात T V, fridge, washing machine, cooler, fan इत्यादी जळलेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नु- प्रत्येक घरातील नुकसान झाले आहे. शासनाला विनंती आहे की M S C बीवाल्यां M S C बीवाल्यांना सांगून आमच्या येथील जो काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करून देण्यात यावा व प्रत्येकाची नुकसान भरपाई अ, प्रत्येकाला नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.
काल बापना हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट द्यायसाठी एम एस बी ऑफिसला आलो. ते म्हणत होते की कुठलीही कंप्लेन आलेली नाही, तुमचीच कंप्लेन आहे. तर मी आज चेक करू चेक करून परत चालले गेले. व्होल्टेज जास्ती आहे आणि त्याच्यामुळे टी व्ही, फॅन, फ्रीज बरेच चंपाबाग पत्रकार कॉलनीमध्ये बंद झाली.
चंपाबाग पत्रकार कॉलनी इथे लाईटचं व्होल्टेज वाढल्यामुळे प्रत्येकाच्या घरात नुकसान झालेले आहे. आमच्या घरात सुद्धा टी व्ही व फ्रीज दोघांचे जळालं आहे आणि खूप धूर निघाला होता.
अचानक आवाज आला एकदम जो पॉवर पॉवरचा आणि एकदम लाईट एकदम स्पार्क झाला एकदम. कूलर, लाईट, लाईट गेला एकदम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अर्जित रजा रोखीकरण रकमेसाठी नगाव एज्युकेशन सोसायटीच्या लाच मागणाऱ्या संस्थाचालकाला mumbai उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं जोरदार झटका देत एक लाख रुपयांचा दंड ठोठावला. दंड न भरल्यास त्याच्याविरुद्ध वॉरंट जारी करण्याचे आदेशही न्यायालयाने दिले आहेत. याविषयी सविस्तर माहिती अशी की नगाव एज्युकेशन सोसायटी नगाव अंतर्गत सौ एस डी भदाने माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय निमडाळे, तालुका dhule ही शाळा चालविली जाते. या शाळेचे अहंकारी संस्थाचालक शाळेतील कर्मचाऱ्यांना आर्थिक आणि मानसिक छळ करून त्रास देतात. नोकरीवर घेताना देणगी घ्यायची आणि पुढे प्रत्येक कामाला म्हणजे शिक्षक मान्यता घेणे, शाळेचे ऑडिट, लाईट बिल, इतर कुठल्याही खर्चाचे पैसे कर्मचाऱ्यांकडून घेतले जातात. तसेच कर्मचारी रिटायर झाल्यावर त्यांचे पेन्शन सुरू करण्यासाठी आणि अर्जित रजा रोखीकरण तसेच सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमा यासाठी पैशांची मागणी केली जाते. पैसे न दिल्यास तुमच्या सर्व्हिसमध्ये खंड आहे असं दाखवून देतात. हे असे अनेक प्रकारे छळ या संस्थेमार्फत चालविले जातात. असे अनेक शिक्षकांचे अनेक वर्षांपासूनची पेन्शन प्रकरणे प्रलंबित आहेत आणि रकमा संस्थेकडे पडून आहेत. या त्रासाला कंटाळून मुख्याध्यापक संप्रती बळसाने यांनी त्यांचे अर्जित रजा रोखीकरणाची रक्कम संस्थेनं अडवून ठेवल्यानं त्यांनी ॲडव्होकेट अनुदीप दिलीप सोनार यांच्यामार्फत उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे डब्ल्यू पी पंधरा शून्य शेहेचाळीस ही रीट याचिका दाखल केली होती. उच्च न्यायालयाच्या डिव्हिजन बेंचचे न्यायमूर्ती वि भा कनकनवाडी आणि एस जी चपळगावकर यांनी हे प्रकरण निकाली काढलं. त्यात सदर संस्थेने अर्जित रजा रोखीकरणाची रक्कम देण्यास एक वर्ष उशीर केल्यामुळे सदर संस्थेला कोर्टाने एक लाख रुपये दंड हा संप्रती बळसाने यांना दोन आठवड्याच्या आत देण्याचे आदेशित केले आहे. तसेच दंडाची रक्कम न भरल्यास संस्थाचालक व मुख्याध्यापक यांच्याविरुद्ध वॉरंट जारी करावे असे आदेश दिलेले आहेत. तसेच या शिक्षकाकडून लढणारे वकील अनुदीप सोनार हायकोर्ट औरंगाबाद यांनी चार महिन्यात प्रकरण निकाली काढून घेतलं, त्याबद्दल उच्च न्यायालयाचे आणि वकील सोनार यांचे शिक्षक संप्रती बळसाने यांनी आभार मानले आहेत. न्यायालयाचा हा निकाल लाचखोर संस्थाचालकांना फार मोठी चपराक देणारा आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सामाजिक चळवळीची आवड असलेल्या तसेच समाजावर अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी धावून जाणारा आंबेडकरी चळवळीतील ढाण्या वाघ पॅन्थर विशाल पगारे याचं अल्पशा आजारामुळे निधन झाल्याची घटना घडली. ही घटना dhule जिल्ह्यातील सर्व तरुणांच्या, विशेषतः दलित तरुणांच्या मनाला चटका लावून जाणारी आहे. कमी कालावधीमध्ये तरुणांच्या गळ्यातील ताईत झालेला विशाल पगारे हा तरुण काहीच वर्षात सामाजिक चळवळीमध्ये अग्रेसर झाला. dhule जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून ज्यावेळेस त्याला मदतीची हाक यायची त्यावेळेस कुठल्याही परिस्थितीचा विचार न करता त्या ठिकाणी तो धावून जायचा. अशा या आंबेडकरी चळवळीतील ढाण्या वाघाचं आपल्यातून निघून जाणं हे सामाजिक चळवळीसाठी मोठी पोकळी निर्माण करणारं आहे. सन दोन हजार आठ साली एका सामाजिक संघटनेत प्रवेश करून विशाल पगारे यांनी चळवळीची सुरुवात केली होती. त्या काळात त्यांनी प्रत्येक गाव, खेड्यात, शहरात मोठं संघटन करून कार्यकर्ते जोडले. या माध्यमातून तो dhule जिल्ह्यात कुठल्याही ठिकाणी समाजावर अन्याय अत्याचार झाला त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन धावून जाणारा विशाल पगारे आज आपल्यात नाही. त्याच्या जाण्यानं सामाजिक चळवळीवर तसेच आंबेडकरी चळवळीवर मोठा परिणाम निश्चितच झाला आहे. विशाल पगारे हा Republican Party of India Athawale गटाचे माजी dhule जिल्हाध्यक्ष असलेल्या कालकथित संजय नाना पगारे यांचा चिरंजीव होता. घरातूनच बालपणापासून आंबेडकरी चळवळीचे धडे त्याने घेतले. त्याने वडिलांचा दलित पॅन्थर संघटनेपासून ते Republican Party of India Athawale गटाच्या जिल्हाध्यक्ष पदापर्यंतचा प्रवास पाहिला होता. वडिलांच्या या प्रवासातूनच तो पुढे आंबेडकरी चळवळीत सक्रिय सहभागी झाला आणि खऱ्या अर्थाने त्याने त्याच्या आयुष्याची सुरुवात केली. विशाल पगारे याने अगदी कमी वयात Republican Party of India Kharat पक्षाचं जिल्हाध्यक्षपद मिळवत तो पुढे आपली चळवळ अधिक बळकट करू शकला. त्याने आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन dhule जिल्ह्यात अनेक मोठी आंदोलने केली. त्यात विशेष म्हणजे dhule जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याकरिता मोठं आंदोलन विशाल याने सहकाऱ्यांच्या माध्यमातून उभं केलं होतं. या आंदोलनाच्या माध्यमातून तो संपूर्ण जिल्हाभर प्रसिद्ध झाला होता आणि त्याने जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यासाठी आमदार, खासदार, पालकमंत्र्यांपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा देखील केला होता आणि त्यात त्याला आणि त्याच्या पक्षाला यश देखील आलं होतं. dhule जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत याबाबत एकमतानं ठराव देखील मंजूर करण्यात आला होता. आता उरलं होतं ते फक्त शासकीय पातळीवर पाठपुरावा करून जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं.
मात्र विशाल पगारे याचा हा लढा अपूर्णच राहिला असं म्हणावं लागेल. कमी कालावधीमध्ये नावारूपाला आलेला आंबेडकरी चळवळीतील लढवय्या पॅन्थर विशाल पगारे काही वर्षांपासून एका दीर्घ आजाराशी झुंज देत होता. मात्र आपल्याला काहीतरी आजार आहे असं त्यानं कधीच कोणाला जाणवू दिलं नाही. प्रत्येक वेळीस हसतमुख राहणाऱ्या लढवय्या विशाल पगारे याच्याकडे पाहून कोणालाही वाटत नव्हतं की विशाल पगारे आपल्यातून इतक्या लवकर निघून जाईल. मात्र नियतीला हे मान्य नसावं आणि अखेर पंचवीस मे रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास लढवय्या पॅन्थर विशाल पगारे याने या जगाचा निरोप घेतला. त्याच्या जाण्यानं आंबेडकरी चळवळीचं तर मोठं नुकसान झालंच, पण त्याच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, मुलं यांना देखील तो मागे सोडून गेला याचं अधिक दुःख वाटतं. पगारे कुटुंबियांच्या दुःखात सहवेदना व्यक्त करताना लढवय्या पॅन्थर विशाल पगारे यास निसर्ग सामावून घेवो या भावनेसह विशाल पगारे यांना dhule जिल्हा मराठी पत्रकार संघ, मी महाराष्ट्र न्यूज चॅनल, दैनिक लक्ष महाराष्ट्र, दैनिक पथयात्री परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. पॅन्थर विशाल पगारे यास अखेरचा जय भीम, अखेरचा जय भीम, जय पॅन्थर. शब्दांकन पत्रकार नागिंद मोरे, dhule. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.